शक्यते मी महायुतीसोबत लढणार शिवसेनेची काय तयारी आहे आपण आमचाही निर्णय आहे की महायुतीतूनच निवडणूक लढायला पाहिजे शेवटी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे तर अनेक निवडणुका मागे अनेक वर्षापासून आम्ही मिळूनच लढत होतो आणि त्यामुळे कार्यकर्त्याची का... बहुतांश ठिकाणी निवडणूक लढण्याची इच्छा असते परंतु शेवटी विभाजनामुळे कधी काँग्रेसचा लाभ होतो त्यामुळे महायुतीतूनच निवडणूक लढली पाहिजे असं आमचंही मत आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न सुरू आहे परंतु काही ठिकाणी अपातात परिस्थितीत युती मैत्रीपूर्ण लढत होऊ नये अशी आमची देखील इच्छा आहे प्लॅन बी संदर्भात नाही मी आता सध्या आम्ही देखील सर्व जिल्ह्यात अनेक जेवढा सभा घेऊन रालो ते महायुतीच्या उमेदवारांना निवडून जाणून अशाच घेऊन राहिलो आणि तशाच पद्धतीची प्रचार भविष्यात करण्याची परिस्थिती राहावी असा सर्वांना शिंदे साहेबांचा नागपूरचा दौरा मागे पुढे ढकलला दिवाळी नंतर ते जसे तारीख येईल त्यानुसार तयारी आहे आम्ही वाट बघत आहोत तयारी पूर्ण झालेली आहे आणि निवडणुकीच्या पूर्वी शिंदे साहेबांची मोठी सभा व्हावी अशी आमची इच्छा आहे तुमचं म्हणून तुमची ओळख आमदार बाबा आत्राम तुमच्यावर नाराज का असत कुठं नाराज मला मला कधीच एक शब्द बोलले नाही माझ्याशी ते चांगल्या पद्धतीने जेव्हाही संवाद झाला चांगला झाला आणि मी असं काही चुकीचं कुठलेही हस्तक्षेप मी त्यांच्या मतदारसंघात केलं नाही आणि मी सर्वांना सोबत घेऊन काम करणारा कार्यक्रम ठीक आहे थँक्यू